आज ना बाजारात गेलेलं आहे. वांगी बरी येतात बाजारात. असा भरताचा मोठासा वांग्या घेऊन इलं आणि धुतलं येता बरा आणि गॅसवर बरा अलटून पलटून चारी बाजून भाजून घेतलंय. जसा बरा भाजला तसा ताटात ठेवलं आणि त्याका झाकून ठेवलंय. जर झाकून ठेवलं गरम असलं तर आतल्या आत मुरान तर अजून शिजताला. मग ता गार झाला तशी सगळं त्याची वरची साल काढून घेतली, काळी झालेली ती. आणि असं वांग्या मग सुरीने बारीक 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 करून केलं आहे. मग गॅसवर कढई ठेवलं, तेल घातलं, मोहरी, जिरा, कढीपत्तो घातलं आणि मग कांदो घातलं एक चिरलेलो, तो भाजलंय बरो. थोडंसं मीठ घातले भाजाच्यासाठी आणि मग टोमॅटो घातले. टोमॅटो भाजलो तसं मग त्याच्यात हळद घातलं थोडीशी, थोडंसं हिंग घातलं आणि ते परतून घेतलं. मग मी जी ठेचो करून ठेवतं, आला, लसूण आणि कोथिंबीर आणि मिरचीचो, तो घातलं. आणि जरा तिखट जास्त हवं होता कारण ठेच्यात जास्त मिरची नव्हती त्या, म्हणून एक मिरची बारीक चिरून घातलं आणि मग व्यवस्थित परतलं. जसं मऊ पडला तसं मग त्या वांग्या घातले मी, जाका हे करून स्मॅश करून ठेवलेलं इथं आणि अलटून पलटून बऱ्यापैकी हे केली, भरीत केला. त्याचा पलटून पलटून झाला तसं मग त्याच्यात कोथिंबीर घातलं आणि थोडंसं मग शेंगदाण्याचं कूट घातलं. असा भरीत करा तुम्ही, खूप छान होता. आणि भाकरीबरोबर ज्वारीच्या, नाचणीच्या, तांदळाच्या खूप छान लागतात. दाणे असल्यामुळे शेंगदाण्याचे अजून चविष्ट होतात. असा करा तुम्ही, आवडताला तुमका. आवडला तर माझा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.